अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण नेहमी मंदिरात जातो, मठात जातो, पण महाराज म्हणजे कोण आपल्याला माहीत आहे का? श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे प्रत्यक्षात dattaguru भगवत दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार आहेत. पहिला अवतार श्रीपाद श्री वल्लभ, दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज आणि तिसरा अवतार म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. असे दत्तगुरूंचे तीन अवतार झाले. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा मठात, केंद्रात नेहमी जात असतो, परंतु आपण महाराज म्हणजे नक्की कोण आपण जाणत नाही. आज आपण महाराज म्हणजे नक्की कोण ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण सर्व नेहमी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मंदिरात, केंद्रात, मठात जातो, महाराजांना मुजरा करतो, आरती करतो आणि आपल्या मार्गाला लागतो, म्हणजेच आपण आपल्या कामासाठी निघून जातो. पण आपण कधी महाराजांच्या फोटोकडे लक्ष देऊन पाहतो का? या फोटोमध्ये किती शक्ती लपलेली आहे आपल्याला माहीत आहे का? पण आज आपण महाराजांच्या फोटोतील शक्ती पाहूयात किंवा रहस्य पाहूयात. आपण जर महाराजांचे मस्तक पाहिले तर त्यांच्या मध्यभागाला ब्रह्मरंध्र म्हणतात. ब्रह्मरंध्र म्हणजे महाराजांनी भगवान शिवांना धारण केलेले एक स्थान आहे. आपण जर महाराजांच्या छातीचे वर्णन केले तर ते स्त्री स्वरूपात आहे, कारण तेथे प्रत्यक्ष आदिमाया आदिशक्ती आईसाहेब स्थापित आहेत. आपण जर महाराजांचे पोट पाहिले तर तेथे भगवान गणपतीचे स्थान आहे. आपण जर पाहिले तर महाराजांचा डावा खांदा उंच व उजवा खांदा खाली आहे. महाराजांच्या शरीराच्या उजव्या भागात भगवान रुद्र व डाव्या भागात माता शक्तीचे प्रतीक आहे. महाराजांच्या डोक्यामागे पाहिले तर आपल्याला तीन वलय दिसतात. ते तीन वलय म्हणजे सत्व, रज, तम या गुणांचे प्रतीक आहे, म्हणजेच ते त्रिगुणांचे अंश आहेत. महाराजांच्या उजव्या पायाचा अंगठा बाहेर आहे, कारण त्या अंगठ्याची पूजा करणे म्हणजे तेहतीस कोटी देवांची पूजा करणे आहे. महाराजांचा चेहरा जर पाहिला तर त्यात आपल्याला भगवान मारुती यांचे रूप दिसते. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे ब्रह्मांडीय शक्तींचे चालक, पालक, मालक आहेत. सर्व देवता त्यांच्यामध्ये वास करतात. मग तुम्ही विचार करा की आपण कोणत्या शक्तीचे भक्त आहोत. म्हणून महाराजांना आवडेल असेच वागा, भूषणावह होईलच असे वागा. महाराजांना समर्पित भाव खूप आवडतो. तुम्ही कोणत्या देवाचे सेवेकरी भक्त आहात ते आता तुम्हाला समजले असेल. त्यामुळे महाराजांची यथेच्छ सेवा करा. तुम्हाला वेळ भेटेल तशी सेवा करा.
महाराज तुम्हाला सदैव तुमच्या मागे दिसतील. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे रूप पाहिले. महाराज प्रत्यक्षात ब्रह्मांड नायक आहेत हे पाहिले. अशा प्रकारचे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.